नमस्कार, मी Nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण यसुर आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि बऱ्याच ठिकाणी याला डुबुकवडी देखील म्हणतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये अगदी थोडी हळद घातली आहे आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला घटसर असं मळून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं ना, घरामध्ये भाजीला काहीच नसतं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे मी घटसर असं मळून घेतलं आहे. आता आपण याच्या वड्या बनवून घेऊया. तर बघा इथे मी लांब आकारामध्ये याच्या वड्या बनवून घेतल्या आहेत आणि इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल पण मस्त असं तापलं गेलं. त्यामध्ये वड्या सोडूया आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा वड्या मस्त अशा लालसर अशा तळल्या गेल्या, काढून घेऊया. बरेच जण यसुर आमटीमध्ये वड्या घालत नाहीत, पण मी घातल्या आहेत. त्याच कढईमध्ये थोडं तेल राहू दिलं होतं. त्यानंतर त्यामध्ये वाटलेला लसूण, तुम्ही वाटलंच तर जिरे पण घालू शकता, पण मी नाही घातली. आणि एक बारीक कट केलेला कांदा घातला आहे. कांदा मी एकच घातला आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी यसुर घे यसुर घेतला आहे दोन चमचे. हे आम्ही घरी बनवलं आहे. जर तुम्हाला ही यसुर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर दोन चम चमचे यसुर घालून आपण याला पाणी टाकून याचा पेस्ट बनवायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला याचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. तर बघा कांदा पण मस्त असा लालसर झाला आहे. यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पाणी घालूया. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे, कारण मी सहा जणाला पुरेल अशी भाजी बनवणार आहे. आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे यसूर सोडायचं आहे. तर बघा मस्त अशी उकळी आली आहे. एका हाताने यसूर घालूया आणि चमच्याने फिरून घेऊया.
दोन ते तीन मिनिट यसोर घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर बघा, मस्त असा यसोर घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये ज्या आपण वड्या तळल्या होत्या ना त्या घालून घेऊया. तर बघा, मस्त अशी यसोर आमटी तयार आहे. आता वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. आणि याला सर्व सर्व करून घेऊया. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.